जालना ग्रामपंचायतीमध्ये 10 मेंबरची बॉडी असताना 5 मते मराठा आरक्षण आंदोलनाच्या विरोधात व 5 मते मराठा आरक्षणाच्या समर्थनार्थ मिळाली असताना सरपंचांच्या मताने व सहमतीने मराठा आरक्षणाच्या उपोषणाला सहमती मिळाली असल्याचे जालना ग्रामसेविका यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केले.
आजचा ठराव आंदोलनास गावाचा पाठिंबा आहे किंवा कसा याबाबत होता मासिक मीटिंग. तर त्याच्यामध्ये आपले गावाचे जे 10 मेंबर आहेत, 10पैकी 5 मेंबरनी ठरावाच्या विरुद्ध बाजू मांडली आणि ठराव हे 5 मेंबर सकारात्मक बाजूने होते. तर हे समान मत पडल्यामुळं निर्णायक मत देण्याचा अधिकार सरपंच यांना असतो. तर सरपंचांनी असं मत दिलं की गावामध्ये जे आंदोलन होत आहे तर त्याच गावाचा पाठिंबा आहे.
सरपंचांनी बाजूने मतदान केलं, उपोषणाच्या
एकूण
बाजूने मतदान केलं.
बाजूने.
हो, एकूण मेंबर 10 आहेत.
एकूण मेंबर किती आहेत मॅडम आपल्या ग्राम? बरं, आणि सरपंच 11वे.
नाही, सरपंच धरून 10 आहेत.
मग 10 पैकी 5 विरोधात गेले म्हटल्यानंतर मग सरपंच सकट 5 बाजूनं पडले का?
तर हे जनतेमधून आहेत सर, सरपंचाची निवड जनतेमधून झालेली,
अशा ठरावाला सरपंचाचं मत ग्राह्य धरलं जातं.
ग्राह्य धरलं जातं.
मग उपोषणाला ग्रामपंचायतीचा आता पाठिंबा आहे.
पाठिंबा.
चला,
नेमकी चर्चा काय झालेली विरोधात आणि समर्थनात?
चर्चेमध्ये विरोधामध्ये हे झालं की आपण जो जातीय तेढ निर्माण होत आहे आंदोलनामुळे, आणि सकारात्मक मत हे झाले की आपलं थोडा दिवस आंदोलन चालणार आहे आणि मराठा समाजाला त्याचा फायदा होईल, त्याच्यामुळं हा आंदोलन चालू द्यावं.
हो चालेल.
जो आपलं आरक्षण चालू आहे त्याला गावाचा पाठिंबा आहे, हा निर्णय झालेला आहे.
किती सदस्यांनी पाठिंबा दिला आणि किती सदस्यांनी विरोध केलेला आहे?
5 सदस्यांनी विरोध केला, 5नी पाठिंबा दिला. तर समान मत पडल्यामुळं सरपंच यांनी आपलं निर्णायक मत दिलं की ह्या आंदोलन जे आहे ते चालू ठेवावं.
मॅडम, 5 लोकांनी विरोध दर्शवला आणि 4 लोकांनी समर्थन दिलं, असं 9 सदस्यांची बॉडी.
5 झाले ना सर,
इकडे बघा, 10 सदस्यांची बॉडी आहे.
परत सांगा.
बॉडी 10ची आहे.
आता याचा अहवाल तुम्ही कोणाला देणार?